मी या प्लॉटसाठी टर्बो कॅल्शियमच्या स्टेजनुसार 3 ॲप्लिकेशन केले आहे. त्याच्यानुसार ह्या प्लॉटमध्ये मला गर हा अतिशय सुंदर असा पाहावयास मिळाला, हे तुम्हाला मी दाखवू शकतो. हे तुम्ही बघू शकता, हे बघा, सुंदर असे रिझल्ट पाहावयास मिळाले मला. कुठल्याही प्रकारचा पिचकेपणा मला पाहावयास मिळाला नाही. हे बघा, बघू शकता तुम्ही. याच्या आधी मी मान्सूनचे प्रोडक्ट हे वापरतच नव्हतो. यावर्षी वापरल्यामुळे मला पाहिजे असे सुंदर रिपोर्ट पाहावयास मिळाले आणि इतर प्रोडक्ट वापरण्याच्या तुलनेत आणि मार्केटच्या तुलनेत म्हणलं तर मान्सूनचे रिपोर्ट मला बेस्ट वाटले. मला साईजमध्ये फरक वाटला, कमी दिवसामध्ये साईज चांगली झाली, लस्टरही लवकर आलं, प्रॉपर काम झालं आणि शुगरला कुठल्याही प्रकारचा इश्यू यावर्षी आला नाही मला. याच्या आधी मला शुगरचा इश्यू येत होता, पण मान्सूनचं turbocalcio वापरल्यामुळे शुगरच्या कुठल्याही प्रकारची मला अडचण आलेली नाही. नमस्कार, माझं नाव धनराज संजय आघाव, राहणार पिंपळद, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. माझ्याकडं द्राक्ष बाग 1.5 एकर असून थॉम्सन ही व्हरायटी आहे. छाटणीची तारीख 6 ऑक्टोबर, आज 133 दिवसाचा प्लॉट झालेला आहे. प्लॉट छाटल्यानंतर सुरुवातीला 12-13व्या दिवशी मान्सून क्रॉप सायन्सचं डकोटा हे प्रोडक्ट वापरला असून मला बेस्ट असे रिपोर्ट मिळाले. त्याच्यानंतर 20व्या दिवशी टेक्नो कॅल्शियमचा स्प्रे घेतला असून त्याच्यानंतर फ्लॉवरिंगमध्ये मेडिसिनचा एक स्प्रे टाकला, मला सुंदर असे रिपोर्ट बघायला मिळाले. डिपिंगसाठी SS monsoon कंपनीचं टेक्नो कॅल्शियम ते वापरलं आहे, मला त्याचे सुंदर असे रिपोर्ट पाहायला मिळाले. बाग छाटल्यानंतर वातावरण हे थोडंसं पावसाळी असून मला घड हे थोडेसे कमजोर वाटत होते, म्हणून मी मान्सून कंपनीचं डकोटा वापरल्यानंतर मला 2 दिवसात माझे घड हे एकदम स्ट्रॉंग असे पाहावयास मिळाले. झाडांमध्ये टोक दमदार दिसायला लागलं डकोटा वापरल्यानंतर, त्याच्या आधी टोक दिसत नव्हतं. त्याच्यानंतर 10% फ्लॉवरिंग असताना मी मेडिसिनचा वापर केला असून मेडिसिन वापरल्यानंतर 2-3 दिवसानंतर चांगली अशी सेटिंग झाल्यानंतर स्ट्रॉंग मनी मला पाहावयास मिळाली. साधारण 2 ते 3 दिवसामध्ये 10% फ्लॉवरिंग असताना मेडिसिन वापरलं आणि 2-3 दिवसामध्ये सुंदर अशी सेटिंग मला पाहावयास मिळाली. मेडिसिन वापरल्यामुळं आणि एक सारखी मनी मला पाहावयास मिळाली. शॉर्ट बेरीज ही कुठल्या प्रकारची राहिली नाही. मेडिसिन वापरल्यानंतर कुठल्या प्रकारचं व्हेरिएशन हे पाहावयास मिळालं नाही. आणि त्याच्यानंतर मान्सून क्रॉप सायन्स मी टर्बो कॅल्शियमचे तर 3 ॲप्लिकेशन मी घेतले. पहिलं ॲप्लिकेशन हे 30व्या दिवशी, त्याच्यानंतर 60व्या दिवशी, त्याच्यानंतर पाणी उतरल्यानंतर 90व्या दिवशी मी टर्बो कॅल्शियम प्लसचे ॲप्लिकेशन हे केलेले. याच्या आधी मी अदर कंपनीचे कॅल्शियम वापरायचो, पण मला पाहिजे असे रिपोर्ट पाहावयास मिळाले नाही. मग मी ह्या वर्षी टर्बो कॅल्शियम प्लसचे मला रिपोर्ट जरा मस्त वाटले, त्याच्यामुळे मी 3 ॲप्लिकेशन टर्बो कॅल्शियम प्लसच्या केल्या. त्याच्यानंतर माझे बंच हे पूर्ण क्रंची दिसायला लागले आणि कुठल्याही प्रकारचे वॉटर बेरीज दिसत नाही. आजपर्यंत 133 दिवसाचा प्लॉट झालाय. मला टर्बो कॅल्शियम प्लसचे रिपोर्ट हे 100% आणि एकदम सुंदर असे पाहावयास मिळाले. turbocalcio वापरल्यानंतर मला बंचमध्ये कुठल्याही प्रकारचे नॅक्रोसिस ही दिसत नाही. याच्या आधी माझा बंच हा पिचकेपणा जास्त जाणवायला मिळायचा, पण ह्या वर्षी turbocalcium वापरल्यामुळं कुठल्याही प्रकारची अडचण मला भासवली नाही. लस्टर हे मला सुंदर असं पाहायला मिळालं. थंडीच्या काळामध्ये मी टेक्नो कॅल्शियम आणि टेक्नो MG यांचे स्प्रे घेतल्यानंतर माझे बंच हे लुसलुशीत झाले आणि त्याच्यामुळं फुगवणीला साईजला कुठल्याही प्रकारची अडचण आली नाही. लुसलुशीत असल्यामुळं साईज माझी कुठल्याही प्रकारची थांबली नाही. मान्सूनचे प्रोडक्ट वापरल्यामुळं माझ्या साईजमध्ये कुठल्याही प्रकारची अडचण नाही आली. याच्या आधी माझा प्लॉट हा 16-17 प्लस होत होता, या वर्षी तो 18 प्लस झाला आहे आणि हे तुम्ही बघू शकता मान्सूनचे प्रोडक्ट वापरल्यामुळं. मी यावर्षी मान्सून क्रॉप सायन्सचं पूर्ण शेड्यूल वापरलं असून मला खर्चातही बचत झाली. इतर प्रोडक्टच्या तुलनेमध्ये मान्सूनचे प्रोडक्ट हे मला सुंदर असे रिझल्ट पाहावयास मिळाले. त्याच्यामुळं मान्सून क्रॉपचं पूर्णपणे शेड्यूल हे मी फॉलो घेतला असून मला खूप असे रिझल्ट सुंदर मिळाले. त्याच्यामुळे मी इतरही शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की मान्सून क्रॉप सायन्सचा तुम्ही प्रोडक्ट 100% शेड्यूल फॉलो करावा. आणि मागच्या वर्षी मी मान्सूनचे काही प्रोडक्ट वापरले होते, पण यावर्षी मला मान्सूनचे सगळे प्रोडक्ट मी वापरल्यामुळे मला सुंदर रिझल्ट पाहावयास मिळाली आणि मागच्या वर्षी मला आणि ह्या वर्षीमध्ये तुलनेत खूप असा खर्चातही फरक जाणवला. धन्यवाद.